नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी शहरातील बी रघुनाथ सभागृह येथे आभिरा फाउंडेशन महाराष्ट्र आयोजित महाकवी वामनदादा कर्डक यांच्या एकशे चारव्या जयंती महोत्सव बी रघुनाथ सभागृह, वसमत रोड येथे संपन्न झाला. यावेळी रुग्णसेवक तथा प्रसिद्ध समाजसेवक रवी साबळे यांचा विशेष सत्कार करून सन्मानित करण्यात आले. शहरातील प्रसिद्ध रुग्णसेवक तथा समाजसेवक रवी साबळे यांचा जाहीर सत्कार यावेळी करण्यात आला. रुग्णांची सेवा करणारे, गोरगरिबांच्या मदतीला धावून येणारे कर्तव्यदक्ष समाजसेवक तथा रुग्णसेवक अनेक पुरस्काराने प्राप्त, परभणीतच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक पुरस्कार देण्यात आले असून त्यांचा हा आभिरा फाउंडेशनच्या वतीने गौरव करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी मिलिंद सावंत हे उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष कीर्तिकुमार बुरांडे यांची उपस्थिती होती. व्यासपीठावर सुरेश फड, माजी नगरसेवक नागेश सोनपासारे, डॉक्टर धोतमल, डॉक्टर इंगोले, इंजिनियर अरविंद काळे, युवा नेते विशाल बुधवंत, भाजपचे नेते भीमराव वायवळ, आभिरा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भदंत मुदितानंद थेरो आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजक शाहीर भगवान वाघमारे, निमंत्रक शाहीर शिवाजी सुगंधे, शाहीर भीमराव वाघमारे व अन्य मान्यवर उपस्थित होते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.